काय म्हणे बाजार भरवत राहतं, कायसाठी बडबड करू एवढे?
काय बाजार भरवत राहतो? हा तुमची भावजय येऊन लागे टाचटाच बोलली. आणि राजू कुठे गेला? सकाळपासून दिसून नाही राहिला, जाऊन बसला असेल कुठे.
गेला अशी घरात पाहिलं तर काव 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 घरात या नाही वाटत माणसाले. जर गेला अशी त्याला बिचारायला दोस्त मित्र तरी आहेत तिथं ती जाऊन बसते तो. मला तर कोणीच नाही. असं तर वाटते जाऊन एखाद्या संस्थेवर जाऊन बसा, हे सारं सोडसाड करून. एवढं तर घराचं आहे कुरुक्षेत्र करून टाकलं का बाई वयस का व काही दायशीन जाय पाणी आण प्याले. आता आलं की निरा निरा पाहिलं तर बसायला तोंडात दिसते. राजू कुठे गेला नाही कोणाचा फोन लावू का याले? हात पाय धू का? हे का होईल काय चिट्टी आले हा? ओय ओय राजू कुठे गेला? हो मी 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 घर सोडून चाललो बाबा, मला शोधू नका बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी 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 माझी काळजी घेतो. अरे अरे अ मॅट त्याचे ओय ओय तू राजू गेला कुठे?
आता मला माहिती आहे का कुठे गेला? मला का सांगून जाते का तो काही? तुमचंच पोरग भय मुलसक सांगून जात नाही. गेला असेल कोणा दोस्ता मित्राच्या घरी, नाही तर कुठे जाणार आहे जाऊन जाऊन तर शिटूच्या घरी गेला असेल, नाही तर सोयरे धायरे तर कोणी नाही जाय त्याले, एकटी बहीणच उरली, उठलं सुटलं की जायले. काय सांगा कुठे गेला तर? मगच गेला तोंड वासून, काय माहित कुकडे गेला तर, गेला असेल कुकडे.
आज आजही भांडली वाटते तू त्या पोरा संग आहे ना?
मी की नाही भांडली गिंडली, तुमचं पोरगच भलं मुजर झालं एक नंबरचं, मुजरल्या तोंडाचं, माय संग मुजर क्या करते. हा असं वाटते साजऱ्या दोन तीन लावून द्या, आता बराबरीचं झालं म्हणून हात नाही उजरा वाटत, नाही तर उलसक असतं ना काढलं असतं साजरं घरात कोंडून ठेवलं असतं. इतरावेल थुतरायचं हिटगावलं जास्तीचं, लय तोंड चट्टे लय तोंड चट्टे. काय हिरे लागले काय सांगा त्या पोरीले, काय मॅटच झालं त्या पोरीच्या मागं तर येड.
अव नालायक बाई, वाच हे जरसं तो घरात ध्यान असते की नसते? पोरगं घर सोडून गेलं.
आता बाई बाई घर घर सोडून नाही नाही मग देखता गेला तो तर थन थन करत गेलं फक्त. नाही नाही घर गिर काय सोडून जाणार आहे तो? मला भेऊ दाखवू नका, महाराजू मला सोडून कुठे जात नाही.
वाच नाही मरेल मुर्दे, वाच हे साऱ्या घराचा सत्यानाश केला तुया. आणि विचार कर, मा पोरानं जर काही केलं तर तुले उभं जायणार आहो मी, ध्यानात ठेवतो. मा पोरगा आणून दे मला सध्याच्या सध्या. काय केलं ते सांग, काय काय भांडली काय ते सांग तू. हा काऊन काऊन गेलं मा पोरगं घर सोडून? तू आपण मा पोरगं घर सोडून गेलं.
काहीच नाही म्हटलं त्याने, तेच माझ्या संग मजुरी करते, म्या काहीच नाही म्हटलं त्याने. घर सोडून जासारखं असं काय झालं? हा नाही नाही काहीतरी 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 अलगच आहे. मी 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 शपथ सांगतो, राजू मा देखत गेला, फक्त तन तन करत गेला.
अव मग तनतन करत गेला बरोबरीचं पोरग. हा तुला अक्कल नाही का जराशी की त्याला विचारते की कुठे चालला बाबू असं तुला तोंड नाही उलवेले? आता कुठे शोधू मी त्याले? हा काय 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 केलं मा पोरानं जीवाचं तर का तुला पाणी घालत बसू का मी? मा पोराच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याले कारणीभूत तू राहशील, ध्यान ठेवतो, तुले जगू देणार नाही मी सुखानं.
मला काहीच माहित नाही. महाराजू मला आणून द्या, महाराजू कुठे गेला असेल?
महाराज उन्हात हिंडत असेल का? माय त्यानं काहीच नाही नेलं संग, तो तसाच गेला तो तर.
खबरदार जात आहेत आता नाटक करशील तर खबरदार जात आता गाडी घेणं दंडकड मारीन साजरी. हराम त्वाल्याच्यानं झालं हे सारं, त्वाल्याच्यानं झालं हे सारं. त्या सत्यानाश केला सारा माझ्या जीवनाचा तर केलाच केला, मग पोराच्या जीवनाचा सत्यानाश करणं लावला तुया. आता फक्त मला राजू सापडू नको देऊ, मग तू आहेस आणि मी हाव ना. तुले मी तू फक्त ध्यान ठेवतो आता तुला काय आहे गेली होती ती ना. तुले मी जिथं रोईन तर ना वाचा रमेश नाही आता. मा पोराले फक्त काही होऊ दे. तुआ त्वाल्या पायी तुआ पायी मा पोरग घर सोडून गेलं, तुया त्याच्यावर प्रेशर आणलं. काय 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 होते व काय होते व त्यानं ते पोरगी केली तर तोली काय मिरची जाऊन राहिली व तुला कोणत्या मिरच्या जाऊन राहिल्या सांग ना. तुला काय त्या पोरीची इतकी दुश्मनी आली तर पाहिली का ते? हा का तो नात्यातली आहे का तो वैखीतली आहे का काय आहे? तुला काय एवढा डागेलपणा करायला लागून राहिला? तो म्हणते ना ते पोरगी करतो, मग तुले काय आडवं आणायला लागते सांग मला. हा आता फक्त फक्त मा पोरगं दिसू नको देऊ, मग तू पाय फक्त काय होते तुला. हा लय सहन केलं मी तुला, आता नाही माल्याचं पोरावर येईन तर मग तू पाहिशीन की काय हाय. हा
अ, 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 तु- तु- तुम्ही कुठे चालले?
मसनात चाललो, येतं का मा मांग? चाल ना. हराम सारा सत्यानाश केला. भाऊ भाऊ राजू रा- रा- राजू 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 घर सोडून गेला. राजू चिठ्ठी लिहिली त्यानं. अं, कु- तुम्हाला दिसला का कोणी गेला? वहिनी वहिनी राजू रा- वहिनी बिचार रा- रा- राजू राजू गेला.
तुम्ही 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 काळजी नका करू. मग कु- कुठे गेला? कु- म्हणजे गेला म्हणजे फोन ला फोन लावा त्याले. हिच्या पायी गेला अशीन अवदासाच्या. म- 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 मोठ्या बाई, म- तुम्ही मी मलाच लावता का? मा पोटचं पोरग आहे ना माय, मा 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 पोराला का मी का काढून देणार आहो का? म- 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 राजू आणून द्या मले. कुठे गेला अशीन? अहो तुम्ही मा जीव घ्या पण मा राजू आणा.
खबरदार जर एक शब्द जरी बोलशील ना डोळ्यापुढे जरी येशील तर. वहिनी इले आत्ताच्या आत्ता आतून हाकलून द्या आतून, नाही तर आता आता काय होईन माहित नाही. इले खलास करीन आणि जेलात चालला जाईन मी.
हो ना माहिती तिकडे अजूनही त्या माणसाच्या पुढे जातो का? कशी जोटी नाही काय सांगा माय अरकाट बोलायची. होय अंदर. अ, माय बाई, कसं झालं होय हे? माय मा राजू, माय बाई, मामा मामा पोरग का का काय लिहिलं चिठ्ठीत त्यानं?
काय राजू ना चिठ्ठी लिहिली? काय काय लिहिलं? घर सोडून चाललो? नाही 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 नाही. अरे आज दुपारी फोन आलता ना त्याचा मले, म्हणे येऊन राहिलो म्हणे बापू मी. हो मी बस आता दारातच आहो मला, मी घरात गेलो की पाहतो. अं, नाही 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 तुम्ही काळजी नका करू हो. अरे मला दुपारी फोन आलता ना त्याचा, तो आईच नाही कुठेच नाही गेला तो, अति आला असेल तो. मी मी पाहतो ना बस. हे बा मा गेटमध्ये जाऊ मी, फक्त आता अंदर जातो, तो दिसला की फक्त मी तुम्हाला फोन करतो. टेन्शन नका घेऊ तुम्ही, कुठे नाही जात तो. अरे नाही ना बा जवळ बा, हे पा हे बा शिट्टी पोट्याची हातात आहे मला. हे ना दीड डोक्याचंच आहे, मॅट डोक्याचं. हा सांगा राजू आता कुठे असं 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 काही करत असतात का सांगा? संबंध चालवून असं हं, याच्यात लिहिलं स्पष्ट आहे का ना की मला शोधही घेऊ नका. म्या नाही काय असं दिसलं ना फक्त मला सांगा तो आहे का तो ना त्याच्या दोन चार कानसाठी झाली फक्त फक्त जवळ बा पा बरं आहे का तेवढा तर. अरे कुठे गेलो गेलो पोट्टच सांगा कुठे शोधा राजू. अरे नाही नाही हे बा मामाजी तुम्ही शांत व्हा, काहीच नाही, तुम्ही काहीच म्हणू नका. मी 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 सांभाळतो ना सगळं. तुम्ही फक्त तुम्ही फक्त चिडू नका त्याच्यावर. तू माघारी असलाही तो फक्त चिडू नका तुम्ही, तुम्ही चुप राहा, मी पाहतो सगळं. हा काहीच नाही, मी मी पाहतो ना, मला फक्त घरातच जाऊ द्या. हा ठेवतो हा, बरं ठेवतो हा, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तो दिसल्या दिसल्या मी तुम्हाला फोन लावतो. त्याचा मला फोन आला दुपारी, मी येऊन राहिलो म्हणे ना, म्हणून मी लवकर आलो आज घरी. अरे बा पोट्ठ्यानं चिठ्ठी लिहिली आणि चाललं गेलो असं आहे ना हो, सजुमा जवळ बा तुम्हाला वाटत असेल पण मला मला माहित आता. फक्त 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 मला इतकं सांगा की तो आहे तर ती की माझ्या जीवात जीव येईल. सांगा हे वय असं राहते दीड डोक्याचं काय कुकडे चाललं गेलं तर मी मी काय करू मी या बाईले तर मी ना उभं जिथं जिथं जायतो मी इले. बा मामाजी शांत व्हा तुम्ही, काहीच करू नका, काही हल्ला मी मी पाहतो फक्त ना एका सेकंदात फोन लावतो मी तुम्हाला. हा बरं ठेवतो. ला- लावा बा, फक्त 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 हाय असं सांगा. अं, काय काही म्हणू नका त्याले, काहीच नका म्हणू, फक्त त्याले कधी कधीच राहू द्या, तुमच्याजवळ जाऊ नका देऊ त्याले. हा तर तुम्ही जाऊ नका देऊ फक्त. नाही नाही मी काहीच म्हणत नाही त्याला, सांगत नाही मी त्याला, बस तुमचा फोन आला म्हणून. अरे आई, म्हणजे राजू गेला का घरी?
हो दहीपारूनच आला तो. हं, बापा साडेबारा एक वाजला असेल का?
हा, असं का, बरं बरं. अं, पद्धतशीर आहे ना? अं, आ- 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 गेला नाही ना कुठे, घरीच आहे ना?
म्हणजे कुठे जाणार आहे? घरातच आहे, हं, तिच्या जवळ बसेल आहे, गोष्टी करून राहिला. का काय झालं?
अरे बाई तो राग भरून आला, त्याच्या बाबाचा फोन आला मला आता. या पोट्ट्यानं घरी चिठ्ठी लिहून ठेवली, मी घर सोडून चाललो, मला शोधू नका, पण चालला आलं होती. थांब मी त्याच्या बाबाला फोन लावतो पहिले.
आता माय बाई सांगू अहो, काहीच नाही सांगितलं, मस्त राहून राहिला, हसणं बोलणं. मला वाटलं आला बाई आता हा असा, पण त्यानं काही अशी थैली गेली तर काही नाही आणली रे.
अरे बा ते त्याच्या मायचं आणि त्याचं काही झालं, ते चाललं आलं इकडे. बरं मी त्याच्या बाबाला फोन लावतो पहिले, ते टेन्शन मध्ये आहेत. तू काहीच नको म्हणू त्याला, सांगू नको आपल्याला माहित आहे म्हणून, काय नाही तर म्हणशील काही, माहितीच नको पडू देऊ की त्याच्या बाबाचा आपल्याला फोन आलता. काय मी फोन लावतो त्याच्या बाबाला आणि त्याला जाऊ नको देऊ. हा
हा हो माय, लाव लाव. हं, तो माणूस टेन्शन मध्ये असेल, काळजी करते मग काय तर. सांग बाई पोराचं काय करावं बाई या लेकरायचं. खरं नाही याच्या बुद्ध्या ना टाकीतच असतात पायाच्या. माय बापाले नुसतं तरात देत राहतात हे लेकरं. लाव बापा त्या माणसाला फोन, सांग कधीच आहे म्हणा आणि सुखरूप आहे म्हणा, काही नाही.
हो हो तू कल्ला नको, चुपचाप राह.
आता आतूनच लाव ना, तिकडे काय चालला?
अहो तू ऐकीन ना बाई, तू चुप राह ना, चुप राह तू. हा हॅलो, हा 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 मामाजी येलाय तू माझ्याच घरी येलाय, काहीच नाही टेन्शन नाही, मस्त आहे. नाही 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 जाऊ नाही देत मी त्याला कुठेच. हो हो तुम्ही टेन्शन नका घेऊ हो. कुठेच नाही जातो आता, आम्हाला घरी आला ना आता आतून त्याला मी जाऊ देत नाही कुठे, काहीच नाही, मस्त आहे. हो आता आई आई दुपारीच आला म्हणते साडेबारा एक वाजता. हो हो तरी तो सरकार इकडेच चालला आला मग. हो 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 नाही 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 मी काहीच नाही म्हणत, तुम्ही काहीच नका म्हणू त्याला, फोनही नका करू. हा मी मी बोलतो त्याच्यासोबत शांततेनं. हा कायच्यासाठी कायसाठी झालं? हा हा, असं हा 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 बरं जाऊ द्या जाऊ द्या. हो मी मी सांगतो त्याला शांततेनं. हा तुम्ही त्याच्या आईला जरा समजावून सांगा जास्त, म्हणजे कसं आहे आता. हा हा. बरं तुम्ही टेन्शन नका घेऊ, माझ्या घरी आहे तो. हा एकदम चांगला व्यवस्थित आहे. बरं हो हो मी नाही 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 सांगत नाही त्याला, नाही सांगत. हो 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 ठेवतो. हो.
काय करावं माय या लेकरायचं सांग. उस काही म्हटलं माय बापाला चाललं घर सोडून. खरं ना असं वाटते घर सोडून आले ना येईल द्या रेल्वेत बसून जा जगून दाखवा जर माय बापाशिवाय आयुष्य. काय झालं काय सांगा, मायनं काही म्हणलं असेल तसं, हे पोरगं एवढं काही आगाव नाही, पण काय साठी का भिनसलं काय सांगा माय सांगा. का रे बाबू काय झालं म्हणते, कायच्यासाठी भिनसलं? बापा संग का माय संग, कोणा संग भिनसलं?
अहो आई त्याची आई त्या संबंधासाठी चालू आहे त्याचं, ते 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 काही ती बाई धरणीत नाही बा, हा संबंध कायले दाखवला बाबानं कायले नाही, म्हणून आता असंच वाटून राहिलं खरं ना.
आता आता माय बाई आता तर काही आहे हे. हा आता लोक सोयरीक संबंध दाखवणार नाहीत. हा तुम्हाला करायचा नाही तर नका करू म्हणा बाबा. आता आम्ही काय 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 जबरदस्ती करून राहिलो का की आम्ही सोयरीक दाखवली संबंध दाखवला हाच करा? हा हे तर काही आहे माय तू गोष्ट. हम्म आणि त्याच्या मायले का आता तिने पोरगी नाही पाहिली काही, तिच्या वैखीची नाही पायखीची नाही काही नाही. हा उगाच आगाव तोंडाची बाई. हा आपण काय करा बाबा याच्यात आता? हे तर काही नाही बाई. हा बैल मुझे मार असं झालं हे नाही राहता.
बरं आता चुप राह, पण त्याला हे माहित नको करू तू की त्याच्या बाबाचा आपल्याला फोन आलता आणि तो ते राग भरून येला हे आपल्याला माहित आहे. हा हे त्याला काही सांगू नको आणि त्याला फक्त जाऊ नको देऊ. हा मी बोलतो त्याच्या संग.
मी काय काही म्हणतो बापा, मी काही नाही म्हणत गिनत. अं, बोल बाबा बोल त्याच्या संग सांग त्याले म्हणा असं रिकामे धंदे करू नये म्हणा बाबू. बाप वाट पाहते तिकडे, माय वाट पाहते, त्याच्या जीवाचा जरसा विचार करा. हा असं असं असे तडका फडके निर्णय घेत असतात का? असं आगाऊपणा हे लेकरेले का हाय आगाऊपणा करतात, येईल काय जाते. हा माय बापाचं इकडे बीपी कमी झाला असेल ना माणसाचा. हा पोरग एवढं बरोबरीचं पोरग नसं चाललो मी घर सोडून काय माय बाई.
बरं तू मुखी राह, तू नको तुला सांगू आता, चुप राह, जे आहे ते आहे, निस्तारा आपलं. हा काय नसतं उजीवाले हो आपल्या, कोणाचं काय कोणाचं काय, आपल्याच भोवती सारं येते.
काय पण त्यानं तर काहीच नाही सांगितलं, तो तर मस्त हसत बोलत राहिला. होय बाई, अ बाबाला सांग ना मग तुम्ही मला, माझ्या बाबा टेन्शन घेत असतील ना.
सांगितलं सांगितलं मग सांगितलं, आणि त्याला बी म्हणू नको, त्याला असं काही दाखवू नको की आपल्याला माहिती आहे म्हणून.
आ नाही त्याला नाही म्हणत, पण पण बाबाला सांगा बरं म्हणा काहीच टेन्शन नका घेऊ ना बाबा. बाबाला टेन्शन येईन बरं मला, माझ्या बाबा लवकर टेन्शन येते बरं. मग आईचं काही नाही, माझी आई ना खरंच ना असं वाटते की जाव अन काहीच नाही, नुसतं तिची काढतच राव. आता माय वय म्हणू शकत नाही, पण नाही ना खरंच ना लच करून राहिली हो माई आई. हा मा संग अशी वागली तर वागली जाऊ दे, मला असं वाटे की मी सावतरा म्हणूनच करते. आता सख्ख पोरग आहे ना बापा तिचं, सख्ख लय तिथे सख्ख सावतर येते ना. हा तर मग काय फायदा, सख्या पोरासंग अशीच करते. मला तंदिरा खरं ना अं, इतके तिनं हे केलं की बरंच बरं आहे. आता काय काय तुम्हाला काय माहित नाही, पण लय लय त्रास दिला हो मला आईनं, मला काय सांगू तुम्हाला. पण आता असं वाटे जाऊ ते राजूचं तरी चांगला आहे, राजूचं चांगला झाला, किती पद्धतशीर वागून राहिला बरं तो. हा किती चांगला राहून राहिला, आपल्या संगच नाही पण तसंही बाबासोबतही. हा आता सुधारला जरा, आता मॅच्युरिटी आली, मोठा झाला, समजदार झाला. तर आईनं असं करायला पाहिजे का आता? खरं सांगा बरं. हा बरं काही असं नाही ना, हा एखादं असतं तर खरंच ना अं, तोंडाला काय लावत होतं मग बरं वाटत होतं का मग आईले?
जाऊ दे, ते आता स्वभाव झाला त्याचा, पण या नाही समजून घ्या. आता काय समजत नाही बा आपण कायच म्हणा बा. आता कसं आहे, बरोबरीची पोरं झाली की कसं असते, त्याच्या मनामनानं घ्या लागते. तो आईले समजायला पाहिजे कसं असते. एकदा पोरगा हातातलं निसरलं की नाही मग उगाच बरं तो काही हे नाही म्हणून राहिला, सगळं पसंत केली बा त्या पोरीले, पण तो आईच कोण ना पसंत करून राहिली, मला हे समजून नाही राहिलं.
मला समजलं, तुम्हाला समजो की ना समजो, पण मला समजेल आहे. माई अशी काऊन करून राहिली, मग आईले काही घेणं देणं नाही. मी सांगतो ना, हे बाय तिले ते संबंध कायचे आहे, ते पोरगी शिकेल आहे का अडाणी आहे, तिचा बाप कसा आहे, ते कोणत्या घराण्यातली आहे, चांगली आहे का खराब आहे, याच्याशी मायले <coughs> काहीच करायला लागत नाही. मायले फक्त एवढं करायला लागते की तो संबंध मा घरच्या लोकांनी दाखवला म्हणून एवढं चालू आहे आटापिटा. हा सारा दांगडो त्याच्याचसाठी आहे. माहित आहे ना, मा- माया पुरं लक्षात आलं, तुम्हाला लोकांच्या लक्षात नाही येत. माई का हाय हे म्या पुरी वय केलाय. हा लहानपणापासून मी तिच्या हाताखाली काढलं जीवन, मी तिला ओळखलं नाही का? तिचं तिथंच दुखून राहिलं फक्त की तो संबंध मा सासऱ्यानं सुरू केला, आपल्या घरून सुरू झाला तो संबंध, एवढं फक्त तिले डाळ आलं.
काय बा उगाच दाखवला बाबा नाही तो संबंध खरंच ना. आता असं वाटलं बा चांगलं पोरग आहे आपल्या ओळखीतलं, पोरगी चांगली आहे, मस्त दोघाले जोडायला जोडा होते, शिकलेले आहेत दोघेही, हा दोघेही स्टँडर्ड आहेत बा, असंही नाही बा एकामेकाला सोयीस्कर आहेत बरं. हा खरंच ते पोरगी चांगली आहे, आपल्या राजूची आपल्याला गॅरंटी आहे, म्हणून आपण हे केलं बरं बा. खरं सांगतो आता शिटू तुला खराब होतील, पण मला जसं पुढचं माहित असतं ना तर माझ्या बाबाने दाखवूच नसता त्याला संबंध, पडूच नसतं दिलं याच्यात की जा बापा तिकडे, त्याला का बिचारायला भेटत नव्हती का तिला भेटत नव्हता. हा सगळ्याचा दाना पानाला गेलं असतं, या गाठीवरून ठरलेले असतात, आपण काय करणार निमित्त कुठून दुसरीकडून लागला असता संबंध, बरं आपण तो मधात पिसलो नसतो. हा आता तसंच चालू आहे ना हे.
कायच व कोणती येऊ द्या, माई आई खरं सांगतो ना, आता माई आई आहे म्हणता येत नाही, मी आजच लिहून देतो राजूच्या बायकोचं काही खरं नाही. हे बाय तीन तिघां का म्हणजे ते तिच्या त्याच्या संसाराचा ना नासधूस करीन. बरंच बरं आहे ते, एखादी तिच्या कानाखालची असली तर टिकवीन तर टिकवीन ते, नाही तर खरं ना सडू का पोळो करीन ते, तिली नाही सुखानं जगू देईन. आणि मग काय राजू हे दांगडो करीन, ते सारखंच आहे ना, कुटुंबात कलह करून टाकीन ना निरा. तिला जमत नाही की तिला तिचं लय तिचं तिले वाटते फक्त मी असली पाहिजे त्या घरात महाराणी, मा घरात दुसरं कोणीच नसलं पाहिजे मापुढे, असं तिले वाटते. मी नाही खपली हो तिले, सून कुठे खपणार आहे. मा आईले फक्त तिच्या पुढे कोणी पाहिजे नाही, तिले असं वाटते मी हाव ते कोणीच नाही, मले जे समजते ते कोणाला समजत नाही. आता असं म्हणू नाही पण काही समजत नाही उची गाण. हा स्वतःले फक्त मी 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 कसल्याची बी काय कायच्यातच कायच्यातच नाही की हे येत असेल चांगलं का ते येत असेल चांगलं, पण स्वतःला हुशार समजणं, याच्या त्याच्या संग भांडणं करणं, याला त्याला हिन लेखणं, कधी मा आत्याले कब्बर चहा नाही गेला या आईनं काय सांगते मोठी गोष्टी. आता त्या मामा लागे त्या राजूच्या समाजात ती हे करून राहिला तर लागे त्या मामाले लहान चोपडून राहिली म्हणते, सांगत त्या दिवशी बाबा. नाही तर त्या मामाले सळ्यावर ना उभं करे चहाले ना बोलवे, मोठ्या बाबाच्याच घरी असतात ते. आती आली तर मोठ्या बाबाच्याच घरी मुक्कामी, ते मामाई आले तर माई पाणी ना पाहिजे त्याले, म्हणजे इतकी अठ्ठर आहे. आता काय म्हणून फायदा, माय आहे स्वतःची काय म्हणा, स्वतःच्या ननदला चहा नाही पाजत ना पाणी नाही पाजत, नंद आहे तर दूरच दूर. आता लहान तिले नंदाचा पुडका आला माय बाई. हा लगे नंदई राग भरून गेला तर मा आईले लहान हे झालं, जसं काही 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 लोयच माई यायलेच माणुसकीची आहे, समाजाला धरून चालणारी, ओळखीचीच नाही आमच्या.
सांग बाई, राजून मला यातलं काहीच नाही सांगितलं हो. अ, दुपारी किती वेळ बोलत बसला असा इकडचा तिकडचा. मी म्हटलं बाई आला हा आता. मी नाही त्याला असं खळून विचारलं नाही की का रे बाबू तू काहून आला. मला वाटलं जाऊ दे बाई आला असेल.
हम्म नाही नाही त्याला विचारू नको. मी त्याले बरोबर कला कला न आता जेवण खावणं झाले की त्याला घेऊन जाईन, पाहतो जसा योग आला तसा आणि त्याला एकट्यात विचारतो मी त्याचं काय म्हणणं आहे काय नाही. हा कारण का आहे नेमकं. हा शांततेनं बोलला ते माझं बोलते तू तसं काही नाही, माझ्यापासून लपवत नाही काही. हा तू काही टेन्शन घेऊ नको आणि <coughs> राजूला काही म्हणू नको.
नाही नाही मी कायले काही म्हणतो त्याले, मी मी त्याले आता खरं सांगू हा, मी त्याला हेच सांगतो की बाबू दुनिया पलटलीच चालते, हिच्याच संग लग्न कर, काय करते आई तर पाहतो, काय काय तो लहान नाहीये. लयच मा आईनं हे केलं ना तर मनाविरुद्ध जाऊन कर म्हणतो मी हावतो पाठीशी, काय नाही सबन सारखे होतात. मा बाबाची इच्छा आहे, अन स- जे सोयरे गेले त्याचा मामा गेला पाहिले, त्या मामाने पसंत केली. असं नाही की तू लयच ब- कोण कुठची करून आणून राहिला. हा सगळेजण पाहायला गेले, अं, स- सराईने पसंती दाखवली त्या पोरीले. मायचे काय बरं माईच तेवढा करी नाही पाहिजे, हा तेवढी कर्तबगारी पाहिजे. काय आहे माईचं मुद्दामून करून राहिली फक्त माई आई. त्याच्यासाठी मी आता राजूला स्पष्ट सांगतो, काही झालं चालते करीच्या संग लग्न, काय होते तर पाहून घेऊ. नाही होते नाही अरे लग्नात तर लग्नात नाही येईन तरी राहायला शेवटी तोच घरी यायला लागणार आहे. हायच कोण तिले मग समजीन तिले पोरगण सून काय असते ते.
मॅड झाली काय नाही ते काही बोलतो काय विनाकारण त्याच्या घरात काय भांडण लावतो. शेवटी त्याची आई आहे ते. अं, हे प्रेमानं झालेलंच चांगलं असते. काही बोलतं काय संसार आहे ना. हा रोजचे भांडणं जर घरात असले तर काहून जाते ना माणूस. कसं असते शेवटी. <coughs> काही नाते कसे असतात, नाही सोडता येत ना धरता येत, सोडले तर पळतात आणि धरले तर चावतात, असे नाते असतात हे. हे काय धरून बांधूनच चालवायला लागतात.
हाव ना का व तुम्हाला खोकला येऊन राहिलाय ना?
अं, हे वातावरण बदललं ना त्यानंतर नाश येते, काही नाही होत. बरं मी म्हटलं तू काही म्हणू नको <coughs> राजूले, मी बोलतो त्याच्या संग शांततेनं. आता जेवण खावणं झाले की नाही तर मग पाहतो आता जसं जसं योग आला तसं मी त्याला घेऊन जाईन, नाही तर बाहेर कुठं गाडीवर आणि तिकडे मग बसता येते आणि बोलता येते शांततेनं. हा तू काही असं दाखवू नको की तुला माहित नाही म्हणून. हा नाही तर मग तो राहणार नाही ना, चालला जाईन तू अतून कुठे गेला तर मग कुठे बसशील त्याला शोधत. हा होतीच ठेवते त्याने म्हणा राय म्हणा अं, असं कोर आला असतं नाही राय बाबू राय बाबू करून त्याने चार पाच दिवस राहू दे होतीस म्हणजे त्याचाही राग शांत होते. हा मग काय बाबा आले बोलव पाठवून देऊ त्याले.
बरं हो नाही त्याला जाऊच नाही देत मी आता. नाही बाई बाई त्या पोट्ट्याला कुठे अक्कल आहे, चालू जाईन कुकडे, माय बाबा कुठे शोधत बसतील त्याले. अतिच ठेवतो मी त्याला आता. नाही ना चार पाच दिवस आठ दहा दिवस राहिला तर काय हे आहे त्याचा काही त्रास नाही. अं, मी त्याला जाऊच देत नाही. बाबा बाबाच्या हवाली करीन त्याले, मग जाय म्हणे बाबा कुकडे, बाबा त्याला मग घरी घेऊन जातात, जरा त्याचाही राग शांत होईल. नाही ना तुम्हाला वाटते पण माई आई तसंच करते खरं ना, माई लय काऊन सोडते व की बरंच बरं आहे ते. म्हणजे असं वाटते की घर सोडून चाललं जा का जग सोडून चाललं जा, एवढी काऊन सोडते माई आई. लट डुकसुमॅट करते ना उली उली गोष्टीसाठी भांडणं तमाशा. बरं ते आताच नाही पहिल्यापासून तशीच करते. मी सहन केलं सगळं, आता काय करता, बरंच बरं आहे.
जाऊ दे, झाले ना गेले ना ते दिवस, आता काही घेणं देणं आहे का तुले? आता नको आठवत जाऊ ते जुना.
आठवत नाही व, मी तर आठवतही नाही, आठवण काढाही वाटत नाही मला आता त्याची कोणाची. पण आता असं राजूच्याही संग करते तर मग जीवावर नाही येत का? आ?
अं, जाऊ दे आता, तो स्वभाव झाला बा त्या बाईचा तसा, काही होणार नाही बा. तर का हो, बाबूला झोपलास?
अ, आता झोपला, तुम्ही आले तेव्हाच झोपला. काही नाही, अर्धा एक घंटा झोपतेस लेकरू. तसं आता आंघोळ गिंघोळ झाली की दोन दोन अडीच अडीच घंटे मस्त झोपते. आता उठीन पण आज मग तसाच झोपला. आता सर संध्याकाळचं उठवीन ना त्याले, सर संध्याकाळचं झोपू नये म्हणतात लेकराले, आई दिवा लावतात ना मग, तर मग उठवीन त्याले.
<laughs> बाबूच्या इकडे पाहिलं की मला खरं सांगू का शेटू, हे दुनियेत कायच काही वाटत नाही, काही म्हणतू <laughs> असं वाटते आपली दुनिया एवढीच आहे लेक. <laughs> काय कसा मस्त दिसते, कसा झोपते. <laughs> याचं सारखं जीवन पाहिजे, काही टेन्शन नाही, जाय तिकडे काही हो दुनियेत मला काही घेणं नाही. <laughs> मस्त ते झोपते तन्नावून लेकाचा. <laughs> खरंच या हे जीवन जग म्हणा बा, हेच दिवस आहे शांततेचे. मग जसं जसं मोठं झालं तसं तसं माणसाला चळे लागतात नाही ना. मग मरे लोक ते काही माणसाला आरामाची झोप, शांततेची झोप तर काही भेटतच नाही. मग कलहच आहे निरा जीवनात, दांगडो दांगडो, शाळा, शिक्षण, कॉलेज, नोकरी, लग्न. याच्या लग्नाच्या वेळेस तसंच करशील का हो तू? बिचाऱ्या मा पोराला जगू दे तू चांगलं त्याच्या मनासारखं.
<laughs>